नवीन वाळू धोरणाचा बट्ट्याबोळ, पंढरपूर तालुक्यात अवैध वाळू उपसा चालतो जोमात, प्रशासन मात्र कोमात. मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर येथील आमदार फंडातून सभामंडप लोकार्पण सोहळ्याच्या अगोदरच काही भाग कोसळला. राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार अपात्रतेचा आज फैसला होणार. विशेष अधिवेशनात मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाचा कायदा होणार, सूत्रांची माहिती. आम्ही मराठा आरक्षण देणार, जरांगेनाही पटेल आणि मराठा समाजालाही पटेल, देवेंद्र फडणवीस. माझ्या पप्पांना काही झालं तर मी मुलगी काहीही करू शकते, जरांगे पाटील यांच्या मुलीचा सरकारला इशारा. जरांगे पाटलांची तब्येत ढासळली, प्रकृती चिंताजनक, मुंबई हायकोर्टाचे सरकारला दिले पत्र. शेतकऱ्यांची सरकारसोबतची बैठक निष्फळ ठरली, आज भारत बंदची हाक, ट्रक आणि कामगार संघटनांचाही सहभाग. महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे, येरवडा कारागृहात 12 गुंडांची तुरुंगाधिकाऱ्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण आणि शैक्षणिक शुल्क न भरल्याने विद्यार्थ्यांना बसविले वर्गाबाहेर, पोलिसांनी आणले पालकासह विद्यार्थ्यांना पोलीस ठाण्यात. सोलापूर शहरातील घटना.